ठेच. मित्रांनो, आयुष्यात ठेचा लागल्याच पाहिजेत. अक्षरशः रक्त बंबाळ व्हावं इतक्या. कुणीतरी प्रचंड विश्वासघात केला पाहिजे, कुठेतरी फसवणूक झाली पाहिजे, जवळची माणसे ती रहितासारखी वागली पाहिजेत, गरज असताना सोडून गेली पाहिजेत, कुठल्या तरी क्षणी भीतीने गाळण व्हावी, सगळ्यांमध्ये असून एकटेपणाची भावना यावी, एकाच वेळी सगळी संकटे यावीत आणि इतकी भीती वाटावी की त्या क्षणी असं वाटावं की आता सगळंच संपलंय. परिस्थिती पुढे गुडघे टेकायची वेळ यावी, कधीतरी घोर अपमान व्हावा, कुठेतरी स्वाभिमान दुखावला जावा, काही ठिकाणी तर त्याला घाण टाकण्याची वेळ यावी, कधीतरी कुणाच्या पाया पडायला लागावं, गरज नसताना सुद्धा हजार वेळा कुणाची तरी माफी मागायला लागावी, कित्येक रात्री या त्रासांनी निद्रेचा नाश व्हावा, रडून रडून डोळे सुजावेत इतका अफाट त्रास व्हावा, अक्षरशः सगळं सोडून जावं की काय असं वाटावं आणि मग बघावं या वेदनांतून तावून सुलाखून निघाल्यावर उभं राहतं ते एक वेगळंच रसायन, ज्याला कुणाच्या असण्या नसण्याचा काही फरकच पडत नाही. तो जगतो फक्त आला तर तुमच्या सोबत, नाही तर तुमच्या शिवाय, या एकाच तत्वावर. त्याचा कितीही विश्वासघात झाला, अपमान पदरी आला, फसवणूक झाली तरी हारण्याच्या, मागे हटण्याच्या विचारांना तो कधीच भीक घालत नाही. ज्याचा विश्वास असतो फक्त स्वतःवर आणि तो बिंबवून घेतो, मोडेल पण वाकणार नाही याप्रमाणे. पण कसं आहे, एवढं सगळं होण्यासाठी आधी ठेचा लागाव्याच लागतात. ठेच एक अनुभव, जीवनाचा एक अध्याय, एकाची समाप्ती तर दुसऱ्या अध्यायाचा आरंभ. त्यातूनच तर माणूस शिकत असतो आणि घडत असतो. आणि म्हणूनच मित्रांनो, आयुष्यात ठेचा लागाव्यातच. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर आमचं जीवन एक रंगमंच हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा, ऐकत रहा Jeevan Ek Rangmanch. Thank you friends, thanks for watching.